नदीच्या पाण्यात बुडून एका शाळकरी मुलाचा मृत्यू झाल्याची घटना लातूर जिल्ह्यात घडली आहे. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील शेनकुड येथील मन्याड नदीत बुडून दोन शाळकरी मुलांचा मृत्यू झालाय. सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. यात धसवाडी येथील रहिवासी तुषार पवार आणि टाकळगाव येथील रहिवासी अनिल नागरगोजे हे दोघे जण रविवारी शाळेला सुट्टी असल्यानं मन्याड नदीवर पोहण्यासाठी गेले होते. मात्र दोन्ही मुलांना पाण्याचा अंदाज आला नसल्यानं दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिकेतून अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात दोघांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.